2 किलो प्रमाणामध्ये तुपाचा योग्य प्रमाण वापरून अतिशय पौष्टिक असे मेथी डिंक लाडू बनवत आहे. त्यासाठी इथं मी पाव कप इतक्या मेथी बिया घेतलेल्या आहेत. वजनी प्रमाणात बरोबर 50 ग्रॅम मेथी बिया आहेत. घेतलेल्या मेथी बिया कढईमध्ये भाजण्यासाठी घालते. अगदी हलक्याशा मेथी बिया भाजून घ्यायच्या, जास्तही करपवायच्या नाही, करपल्या तर कडवट लागू शकतात. हलक्याशा भाजून घेतल्या की कढईमधून बाजूला काढते आणि पूर्णपणे थंड करून घेते. थंड झालं की एका मिक्सर जारमध्ये काढून याला मिक्सरला अगदी रवाळसर असं वाटून घेते. जास्तही बारीक पूड बनवण्याची आवश्यकता नाही. रवाळसर असं वाटून झालं की याला एका पातेल्यामध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये पाव कप मेथी बियांसाठी बरोबर अर्धा कप इतकं वितळून घेतलेलं साजूक तूप घालते आणि याला एकदा व्यवस्थित मिक्स करते. तुपामध्ये मेथी पावडर मिक्स करत असताना अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाहीत. मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून एक दिवसासाठी ही मेथी पावडर आपल्याला तुपामध्ये अशीच मुरत ठेवायची, त्यामुळे मेथीमधला कडवटपणा कमी होतो. बऱ्याच वेळा तुपाऐवजी दुधाचा देखील वापर केला जातो. कमीत कमी एक दिवस आणि जास्तीत जास्त 3 दिवसासाठी देखील ही मेथी पावडर तुम्ही तुपामध्ये मुरत ठेवू शकता. तर इथं पहा, मी 2 दिवसासाठी ही मेथी पावडर आहे ती या तुपामध्ये मुरत ठेवलेली होती. त्यानंतर ही मेथी पावडर व्यवस्थित अशी तुपामध्ये मुरलेली आहे. याला एकदा हलवून घेते आणि थोड्या वेळासाठी बाजूला ठेवते. तोपर्यंत एका कढईमध्ये मी बरोबर 350 ग्रॅम इतकं किसून घेतलेलं सुक्कं खोबरं भाजण्यासाठी घातलं. तुपाचा वापर न करता हे खोबरं आहे असं आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं. असं हे सुक्कं खोबरं भाजून घेतलं तर आपले लाडू जास्त काळ टिकण्यास मदत होते. खोबरं भाजत असताना जास्तही करपवायचं नाही, हलकंसं भाजायचं. अशा रंगावरती खोबरं भाजून घेतलं, कढईमधून बाजूला काढते. सुरुवातीला आपण मेथी पावडरसोबत अर्धा कप साजूक तूप वापरलेलं होतं. आता पुन्हा एकदा मी अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. त्यापैकी 1 चमचा साजूक तूप मी कढईमध्ये घालते. यामध्ये मी खारीक पावडर भाजण्यासाठी घालते. वजनी प्रमाणात बरोबर 650 ग्रॅम ही खारीक पावडर आहे. खारीक पावडर 1 चमचा साजूक तुपामध्ये आपल्याला हलकीशी परतून घ्यायची आहे. खारीक पावडर अशी भाजून घेतली तर लाडू आपले लवकर खराब होत नाहीत आणि खमंग देखील लागतात. इथं पहा, ही खारीक पावडर मी भाजून घेतलेली आहे. अगदी छान मोकळी सुटसुटीत झालेली आहे. कढईमधून बाजूला काढून घेते. आता आपण जे अर्धा कप साजूक तूप घेतलेलं होतं त्यापैकी संपूर्ण तूप मी कढईमध्ये काढून घेते. मेथी पावडर मुरण्यासाठी आपण अर्धा कप साजूक तूप वापरलेलं होतं आणि आता साहित्य भाजण्यासाठी अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. असं संपूर्ण मिळून आतापर्यंत आपण 1 कप साजूक तूप वापरत आहोत. आता यामध्ये आपल्याला बघा तूप छान मेल्ट झालं की डिंक तळण्यासाठी घालायचं आहे. वजनी प्रमाणात 170 ग्रॅम इतका डिंक मी इथं वापरत आहे. कपने मोजला तर थोडा कमी पाऊण कप इतका डिंक आहे. थोडा थोडा करून हा डिंक आपल्याला या तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. जास्तही करपवायचा नाही किंवा कच्चा देखील ठेवायचा नाही. संपूर्ण डिंक तळून झालेला आहे. आता उरलेल्या साजूक तुपामध्ये मी मनुके तळण्यासाठी घातले. वजनी प्रमाणात बरोबर 100 ग्रॅम इतके मनुके आहेत. आवडीनुसार तुम्ही इथं मनुक्यांचा वापर करू शकता.
मनुके छान असे फुलेपर्यंत तळून घेतले, कढईमधून बाजूला काढले. आता उरलेल्या तुपामध्येच मी इथं काजू आणि बदाम देखील भाजण्यासाठी घातले. या लाडूमध्ये मी 100 ग्रॅम काजू आणि 100 ग्रॅम बदामचा वापर करत आहे. बरोबर हे दोन्ही मिळून 200 ग्रॅम इतकं आहे. तुम्हाला या लाडूमध्ये आणखीन दुसरे ड्रायफ्रूट आवडत असतील तर तुम्ही वापरू शकता. इथं मी काजू, बदाम आणि मनुक्यांचाच वापर करणार आहे. काजू बदाम भाजून झाले की आता त्याच कढईमध्ये मी बरोबर 2 चमचे इतकं साजूक तूप घालते. तूप वितळलं की यामध्ये 2 कप इतकं गव्हाचं पीठ भाजण्यासाठी घालते. गव्हाचं पीठ कपमध्ये भरत असताना हलक्या हाताने भरलेलं होतं. वजनी प्रमाणात बरोबर 300 ग्रॅम इतकं हे गव्हाचं पीठ आहे. आता यामध्ये पुन्हा एकदा 1 चमचा साजूक तूप घालते आणि मंद आचेवरती हे पीठ छान असं लालसर रंगावरती भाजून घेते. जास्तही करपवायचं नाही. सुरुवातीपासून आतापर्यंत आपण 1 कप आणि 3 चमचे इतक्या साजूक तुपाचा वापर केलेला आहे. अशा रंगावरती हे पीठ भाजलं की कढईमधून बाजूला काढते. लाडूसाठी लागणारं संपूर्ण साहित्य भाजून झालेलं आहे. बरोबर 1 कप आणि 3 चमचे साजूक तुपामध्ये. आता भाजून घेतलेले ड्रायफ्रूट थंड झाले की थोडे थोडे करून मिक्सरला रवाळसर असे बारीक करून घेते. भाजलेल्या साहित्यापैकी आपल्याला ड्रायफ्रूट आणि डिंकच मिक्सरला बारीक करायचं आहे. बाकीचं साहित्य आपण नंतर मिक्सरला बारीक करणार आहोत. इथं पहा, संपूर्ण ड्रायफ्रूट बारीक करून घेतले की एका मोठ्या घमेल्यामध्ये काढून घेते. त्याच मिक्सर जारमध्ये मी डिंक देखील बारीक करणार आहे. तो देखील आपल्याला यामध्येच काढून घ्यायचा आहे. इथं पहा, ड्रायफ्रूट आणि डिंक बारीक केल्यानंतर एकत्रित असा मिक्स केलेला आहे. आता यामध्येच आपल्याला भाजून घेतलेली खारीक, खोबरे सोबतच गव्हाचं पीठ देखील घालायचं आहे. साहित्य एका मोठ्या घमेल्यामध्ये काढल्यानंतर याला एकदा व्यवस्थित मिक्स करते. या लाडूमध्ये मी 350 ग्रॅम खोबरं आणि 650 ग्रॅम खारीक असं मिळून बरोबर 1 किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. समप्रमाणात खारीक खोबऱ्याचा वापर केला तरीही चालू शकतं, म्हणजेच 500 ग्रॅम खारीक आणि 500 ग्रॅम खोबरं. तुपामध्ये भिजवून घेतलेली मेथी पावडर देखील या साहित्यामध्ये काढून घेते. लाडू छान असे खमंग व्हावेत, चवीला अगदी छान लागावेत यासाठी आपण यामध्ये काही फ्लेवर्स ॲड करूयात. त्यासाठी एका मिक्सर जारमध्ये मी 1 चमचा भाजून घेतलेली खसखस, विलायची, जायफळ, थोडीशी साखर घालून मिक्सरला बारीक करते आणि ही संपूर्ण पूड या मिश्रणामध्ये काढून घेते. इथं पहा, लाडूसाठी लागणारं संपूर्ण साहित्य तयार आहे. आता याला गोडसरपणा आणण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा साजूक तुपामध्ये आपल्याला 2 कप भरून इतका चिरून घेतलेला गूळ घालायचा. हा गूळ आपल्याला फक्त वितळेपर्यंतच गरम करून घ्यायचा आहे. पाक वगैरे बनवण्याची अजिबात आवश्यकता नाही. गूळ वितळला की गॅस बंद करते आणि संपूर्ण वितळून घेतलेलं गुळाचं मिश्रण आपल्याला लाडूच्या मिश्रणामध्ये काढून घ्यायचं आहे. घेतलेल्या साहित्यासाठी 2 कप गुळाचं प्रमाण अगदी योग्य आहे. अगदी परफेक्ट गोडीचे लाडू बनवून तयार होतात. संपूर्ण गुळाचं मिश्रण लाडूच्या मिश्रणामध्ये काढल्यानंतर याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यासोबतच आपली मेथी पावडर देखील व्यवस्थित मिक्स होत आहे.
इथं पहा, संपूर्ण लाडूचं मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स केलं. आता याला थोडं थोडं करून मिक्सर जारमध्ये काढून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करत असताना अगदी जास्तही तेल सुटेपर्यंत बारीक करण्याची आवश्यकता नाही. रवाळसर असं आपण याचं टेक्स्चर ठेवूयात, त्यामुळे हे लाडू खाण्यासाठी छान लागतात. सर्वात शेवटी हे लाडूचं संपूर्ण मिश्रण मी थोडं थोडं करून मिक्सरला असं रवाळसर असं बारीक करून घेतलं. आता याला एकदा व्यवस्थित मिक्स करते. मिक्स करत असताना या मिश्रणामधून अगदी खमंग असा सुगंध येत आहे. इथं पहा, हे संपूर्ण मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हातावरती थोडं थोडं मिश्रण घेऊन याचे लाडू बनवूयात. तर लाडू बनवत असताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे बनवू शकता. तर मीडियम आकारामध्ये हे लाडू मी बनवणार आहे. लाडूचं मिश्रण आपण सर्वात शेवटी मिक्सरला बारीक केल्यामुळे हा लाडू पटकन वळला जातो. अगदी दाणेदार असा टेस्टी लाडू बनवून तयार होतो. इथं पहा, हा लाडू अगदी पटकन वळला गेलेला आहे. याच पद्धतीने मी संपूर्ण लाडू बनवून घेते. इथं मी संपूर्ण लाडू बनवून घेतलेले आहेत. घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 50 लाडू बनवून तयार होतात. वजनी प्रमाणात हे लाडू 2 किलोपेक्षा जास्त भरले जातात. हे लाडू बनवण्यासाठी मला 1 कप आणि वरती 4 चमचे इतकं साजूक तूप लागलेलं आहे. एकदा का हे लाडू आपण बनवले तर 2 महिने किंवा त्याहून जास्त काळासाठी आरामशीर टिकले जातात, अजिबात खराब होत नाहीत. लाडूला रंग छान आलेला आहे, त्याचबरोबर टेक्स्चर पण अगदी परफेक्ट आहे. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. आतपर्यंत हा लाडू अगदी छान असा मऊसर बनून तयार होतो. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेले अतिशय पौष्टिक असे खारीक खोबरं डिंक मेथी लाडू एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. एकदा बनवले तर हे लाडू अगदी जास्त काळासाठी आरामशीर टिकले जातात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.